जर तुमच्या मुलांना भाज्या आवडत नसतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर सर्वात आधी कढईत मी थोडं तूप, जिरं, मोहरी, कांदा, आलं लसूण पेस्ट, खिसलेली पत्ताकोबी, गाजर, शिमला मिरची, उकडलेलं बटाटं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता. यामध्ये नॉर्मलसे मसाले ॲड करायचे, मिरची पावडर, हळद, मीठ आणि कोथिंबीर घालून 5-10 मिनिटे भाज्या शिजू द्यायच्या आहेत. इथे मी आधीच कणिक मळून ठेवलेली होती आणि असा पराठा लाटून घ्यायचा आणि शेकून घ्यायचा. तुम्ही याला दहीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.